हप्त्याच्या वितरणाची सुरुवात झालेली आहे साधारण महिन्याचे पंधराशे आणि महिन्याचे पंधराशे असा एकत्रित लाभ आम्ही त्या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केलेली आहे बातमी लाडक्या बहिणींसंदर्भात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरण सुरुवात झालेली आहे महिलांना सन्मान निधी मिळण्यास सुरुवात झाली असल्याचं महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्वाचं पाऊल उचलत मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना प्रभावीपणे राबवण्यात येते थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा एकदा कार्यान्वित करण्यात आली डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत आणि साधारणपणे नऊ ऑक्टोबर रोजी आपण शेवटचं डीबीटी केलेलं होतं आणि त्यावेळेला जवळपास दोन कोटी चौतीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण या योजनेअंतर्गत लाभ दिला होता आज डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेच पण ज्या महिलांना आधार सीडीमुळे लाभापासून वंचित राहावं लागत होतं त्याच्यातल्या सुद्धा ज्यांची आधार सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे दोन कोटी चौतीस लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या चार ते पाच टप्प्या टप्प्याटप्प्यानी आपण या लाभाचं वितरण करणार आहोत आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी बारा लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरण सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल आणि अशा पद्धतीनं दोन कोटी चौतीस लक्षच्या पुढच्या ज्या आहेत अशा पद्धतीनं त्यामुळे अधिकाधिक महिलांना हा जो सन्मान निधी आहे तो येत्या तीन चार दिवसाच्या कालावधीतच पोचणार आहे माझी सर्व माता भगिनींना मनापासूनची विनंती आहे की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्याचे हे तीन लाडके भाऊंच्या माध्यमातून मिळतच आहे पण याचा आपल्या पुढच्या ज्या धंद्यांसाठी असेल आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आरोग्यासाठी असेल आपल्या कुटुंबासाठी असेल अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल ला सबस्क्राईब करा व्हिडिओ लाईक करा शेअर करा थँक्यू